Khare Aishwary. आध्यात्मिक साधनेत रममाण असणारी एक महिला डोंगराळ प्रदेशातून प्रवास करत होती. चालता चालता ती एका ओढ्याकाठी पोहोचली. उन्हात चालून ती दमली होती. तिला तहानही लागली होती. ती ओढ्यापाशी थांबली, गार पाण्याने तोंड धुतले, पाणी प्यायली, आपल्या पिशवीतून खाण्याचे पदार्थ काढले आणि खाणे झाल्यावर पुढे निघाली. तेवढ्यात तिला पाण्यात काही मौल्यवान रत्ने दिसली. तिने ती रत्ने उचलून आपल्या पिशवीत ठेवली. दुसऱ्या दिवशी तिला एक प्रवासी भेटला. त्याला भूक लागली होती. तिने आपली पिशवी उघडून त्याला खायला दिले. उघड्या पिशवीत ठेवलेले रत्न प्रवाशाला दिसले. त्याने त्या महिलेला मागितले. तिने क्षणाचा विचार न करता आणि कुठलेही विचार मनात न आणता ते रत्न त्या प्रवाशाला देऊन टाकले. प्रवासी आनंदून निघून गेला. त्याला माहीत होते की ते रत्न विकून त्याला इतका पैसा मिळेल की त्यात त्याचे आयुष्य सुखात तो सुखात जगू शकेल. पण काही दिवसानंतर तो त्या महिलेला परत भेटला आणि तो तिला शोधत आला होता. त्याने त्या महिलेला ते रत्न परत केले आणि त्या म्हणाला, तुमच्याकडून रत्न घेतल्यावर अगदी निस्पृहपणे ते रत्न देताना तुमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. इतक्या सहजपणे ते मौल्यवान रत्न मला दिले आणि ते मी घेतले पण त्याने मला शांती दिली नाही. पैसा मीही करू शकलो असतो त्या रत्नांचा, पण तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर रत्न देताना जी शांती ठेवली होती ती मला गप्प बसू देत नव्हती. कृपा करून मला या रत्नापासून सुटका द्या आणि तुमच्या आध्यात्मिक अनुभूतीमधून मला शांती मिळवून द्या. तात्पर्य, मनशांती मिळवण्यासाठी पैसा उपयोगी पडत नाही. त्यासाठी मन मोठे उदार असावे लागते, तेव्हाच मनशांती मिळते. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी छान गोष्ट घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, आनंदी रहा.